यांचे उत्तराधिकारी परमपूज्य श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना सर्वप्रथम माझा साष्टांग असा नमस्कार. दोन हजार चोवीस ची होऊ घातलेली ही लोकसभेची निवडणूक आणि याच नाशिक लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना येत्या वीस तारखेला आपल्याला प्रचंड अशा बहुमतांनी विजयी करून द्यायचं आहे. नाही दिवा जरीही पडक्या घरात माझ्या, मी सूर्य पाळला आहे उरात माझ्या, बघते कसा बाबाजींच्या विचारांचा पाऊस येत नाही, मी वीज पेरली आहे बाबाजींच्या विचारांची या नाशिकच्या मातीत माझ्या. या देशातील डगमगणाऱ्या अर्थव्यवस्थेला, या देशातील भ्रष्टाचार संपवण्याला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना, महिलांच्या सुरक्षेला, तरुणांच्या कौशल्याला आणि या देशातील अभेद्य संस्कृतीला आणि या भारत देशामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याची मान उंच ठेवण्यासाठी जर आपल्या समोर एकमेव पर्याय असेल तर ते म्हणजे आपले शांतिगिरीजी बाबा आहेत. खरं तर लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा या वाक्यावरती चालून आता आपल्याला येत्या वीस तारखेला त्यांना मतदान करायचं आहे. जे या राजकारण आपलं अशुद्ध राजकारण चालू आहे त्याला आता आपल्याला शुद्ध समाजकारणामध्ये बदलायचं आहे. या नभाने या भुईला दान द्यावे, या मातीतून नवचैतन्य व्हावे, अशी कोणती फुले येती फळाला जोंधळात चांदणं लगडून यावं. बाबाजींच्या विचारांनी या नाशिक जिल्ह्यामध्ये चांदणं तर लगडून आलेलेच आहे, पण हे नाशिक जिल्ह्याचं चांदणं आता आपल्याला संसदेत पाठवून तिथं चमकवायचं आहे. त्यासाठी आपल्याला येत्या वीस तारखेला आपल्या बाबाजींना मतदान करायचं आहे. अरे इथल्या मुका गुलामगिरी सारखा प्रत्येक तालुक्यातील युवकांचा इतिहास सुद्धा मुका होता, पण त्यांच्या हाताला काम आणि केलेल्या कामाला दाम मिळवून देण्यासाठी आपल्या बाबाजींनी कित्येक तरी युवकांच्या हाताला काम मिळवून दिलेले आहेत. मग ज्याप्रमाणे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सैन्याला सांगायचे, अरे शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाही तर तुमचे हात कलम केले जातील. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला शेतकरी राजा कुठं आणि आजचा कर्जबाजारी असणारा शेतकरी राजा कुठं? मग याच बळीराजाचा विचार करून त्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम जर कोण करणार असेल तर ते म्हणजे आपले शांतिगिरीजी महाराज करणार आहेत. म्हणून येत्या वीस तारखेला आपल्याला आपल्या शांतिगिरीजी महाराजांना निवडून द्यायचं आहे. अरे नारी की निंदा मत करो, नारी तो नर की कान, नारी से ही पैदा हुए श्री रामकृष्ण भगवान, असं म्हणून प्रत्येक स्त्रीचा आपल्या दरबारामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी आलेल्या प्रत्येक मातेचा या ठिकाणी सन्मान जर कोण स्वतः करत असेल आणि इतरांना सुद्धा करायला कोण सांगत असेल तर ते म्हणजे आपले शांतिगिरीजी बाबा. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर अशी मुसलमानाची स्त्री आणून उभं केली आणि महाराजांना सांगितलं गेलं, महाराज आपके लिए नजराना पेश किया गया है, तेव्हा महाराजांनी मान वर करून त्या स्त्रीकडे बघावं आणि लागलीच त्यांच्या तोंडातून उद्गार पडावं, ते म्हणजे माझी आई सुद्धा एवढी सुंदर असती तर काय झालं असतं. अगदी प्रत्येक परकीय स्त्रीकडे बघण्याचा आदर्श आपल्या शांतिगिरीजी बाबाजींचा आहे. मग खरं तर इथं बसलेल्या कुणीही व्यक्तीने उठावं आणि मला विचारावं की अंगावरती भगवा वस्त्र असणारं हे नेतृत्व संसदेत जाऊन काय काम करणार आहे, तर मी त्यांना छाती ठोकपणे सांगेल की तुमचं पांढरे कपडे घालून जाणारं नेतृत्व त्या संसदेत जाऊन काय काम केलं. आमदाराचा मुलगा आमदार झाला, खासदाराचा मुलगा खासदार झाला, मुख्यमंत्र्याचा मुलगा मंत्री झाला, पण ज्यांचं परिवारच नाही, ज्यांना कुटुंब नाही, ज्यांचं कुटुंब, ज्यांचं नेतृत्व आपण सगळे आहोत, ती व्यक्ती संसदेत जाऊन कुणासाठी काम करणार आहे, तर तुमच्या आमच्यासाठी काम करणार आहे. याचा विचार आता करावा लागणार आहे आणि येत्या वीस तारखेला आपल्याला आपल्या बाबाजींना निवडून द्यायचं आहे. मग खरं तर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं आणि जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. मग इथल्या नाशिक जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना वाघिणीचं दूध मिळवून देण्यासाठी नऊ गुरुकुलांच्या माध्यमातून हजारो ते लाखो विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपले बाबा करत आहेत. मग खरं तर माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबानंतर वैकुंठ नाही, रामासारखे आचरण नाही, रावण एवढी श्रीमंती नाही, छत्रपती नंतर राजा नाही, गरुडा एवढी उंच भरारी नाही. आणि या नाशिक लोकसभा मतदारसंघाला आपल्या शांतिगिरीजी बाबांशिवाय पर्याय नाही, आपल्या शांतिगिरीजी बाबांशिवाय पर्याय नाही. मग खरं तर पाणी पाणी आणि पाण्याविना तुम्ही आम्ही अडवाणी याचा विचार करून गोदा खोऱ्यातील पाण्याला अडवून तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जर कुणी केली असेल तर ते म्हणजे आपल्या शांतिगिरीजी बाबांनी केलेली आहे. मग खरं तर आपल्या नाशिक जिल्ह्यामधील वाढती लोकसंख्या आणि इथल्या वाढत्या कोंडीचा विचार करून ज्या पुण्यासारख्या शहरामध्ये असणारी मेट्रो सिटी, त्या मेट्रो ट्रेनची इथं व्यवस्था जर कोण करणार असेल तर ते म्हणजे आपल्या शांतिगिरीजी महाराज करणार आहेत. मग ज्या गौमातेच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं म्हणतात, ज्या कृष्णाने तिची पूजा करून तिचं सात्विकपण आपल्यापर्यंत पोहोचवलं, त्याच गौमातांसाठी चाळीस गौशाला सुद्धा उभं करण्याचं काम कोणी या ठिकाणी केलं असेल तर ते म्हणजे आपल्या शांतिगिरीजी महाराजांनी केलेलं आहे. अरे मग आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची आणि आता एकच विचार करायची वेळ आली की आपल्या लेकरांचं भवितव्य हे एका राजकारण्याच्या हातात द्यायचं की साधू संतांच्या विचारांवरती चालणाऱ्या समाजकारण्याच्या हातात द्यायचं, हा विचार करून येत्या वीस तारखेला तुम्हाला बटन दाबायचं आहे आणि तुम्ही नक्कीच शांतिगिरीजी महाराजांना निवडून द्याल, यात मात्र कसलीच शंका नाही. जाता जाता एवढंच म्हणेल, अरे प्रत्येक वादळ पेलीन मी, माझ्यात तो आत्मविश्वास आहे, पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय रोवून या सह्याद्री सारखा ताट उभा आहे. जाऊन सांगा त्या विरोधकांना, अरे जाऊन सांगा त्या विरोधकांना, तुमची गाठ आता शांतिगिरीजी बाबांशी आहे, तुमची गाठ आता शांतिगिरी बाबांशी आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबाजी.
धन्यवाद. आदरणीय शिवलीला ताईंनी शिवलीला.